आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सध्या नरवाडमध्ये आहोत. नरवाडमध्ये आमचे दोन उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार अस्मिता बाळासाहेब वनमोरे आणि दुसरे उमेदवार आमच्या सौ रुपाली महेश कांबळे ह्या दोन इथं उभे आहेत. ह्या माध्यमातून आज इथे एक बैठक झाली. बैठकीला जनसमुदाय चांगला समाधानी होता, मोठा समुदाय होता, माता बहिणी सगळ्या उपस्थित होत्या. आज इथं ही निवडणूक विकासावरती आम्ही लढत आहोत. विकास आहे, सरपंच इथं आपले आहेत, सोसायट्या सगळ्या आपल्या तिथं, आणि त्या माध्यमातून गाव हे आपलं आहे. त्या माध्यमातून इथं विकासही भरपूर झाला. त्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढत आहोत. आज सगळ्यांच्या तोंड होतं की चिंतेची बाब नाही. मागल्या वेळी आपणाला भावना तुम्हाला जे लीड दिलं त्याच्यापेक्षा शंभर दोनशे लीड आम्ही इथं जास्त तुम्हाला देणार आहे. म्हणजे त्यांची आता त्यांना समजलं निवडणूक काय आहे, तर त्या माध्यमातून आज आपणाला इथून मला जे मतदान लीड पडलं त्यापेक्षा शंभर दोनशे लीड इथं जास्त पडण्याची शक्यता आहे आणि ते पडणारच आहे, हे आम्हाला काही दुमत नाही आहे. आज बेडगचे ह्याला जोडून नरवाड बेडगचे दोन वॉर्ड आहेत. त्या दोन वॉर्डमध्ये आमचे तिथले लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील त्यांनी आवाहन केले की इथल्यापेक्षा मी तुमचं जे मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान मी तुम्हाला देतो. म्हणजे मतदान जास्तीत जास्त कोणाला द्यायचं ह्याचं कॉम्पिटिशन आमच्यात चालू झालेलं आहे. पाडायचं कॉम्पिटिशन आमच्याकडे नाही आहे, आमच्याकडे विजयाचं कॉम्पिटिशन आहे. त्या दृष्टिकोनातून आज ही एक बैठ बैठक संपन्न झाली. आज मला खूप आनंद होतो की मी आज ह्या बेडग ह्या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ एकशे एकोणऐंशी कोटी रुपये खर्च केलेले आहेत. त्यामध्ये गावात जर बघायचं झालं तर नरवाडला एकोणचाळीस कोटी दिलेले आहेत, सत्तर लाख, विजयनगरला अठरा कोटी नव्वद लाख, बेडगला एकशे आठ कोटी सत्तेचाळीस लाख, मल्लेवाडला अठरा कोटी पंचावन्न लाख, असे एकूण मिळून आपण एकशे एकोणऐंशी कोटी चौसष्ट लाख रुपये ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण दिलेले. हा विकास झाला आहे, विकास झाला आहे, विकास थांबलेला नाही आहे किंवा संपलेलाही नाही आहे. त्यामुळे विकास थोडा अजून बाकी आहे आणि त्यासाठीच मी विनंती करायला आलो आहे की आपण हे मिनी मंत्रालयाचे जे सदस्य जाणार आहेत निवडून, त्यांना आपण मोठ्या मताधिक्यानं आपण त्यांना निवडून द्या. पाच तारखेचं मतदान हे सात तारखेला झालेलं आहे आणि सात तारखेला आपण सकाळी लवकर जाऊन दोन पेट्या असतील त्या दोन पेट्याच्या समोरचं बटन आपण पहिल्या पहिल्या पेटीवर जिल्हा परिषदचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल कमळ, दुसऱ्या पेटीमध्ये पंचायत समितीचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल कमळ, तर कमळाचं बटन दाबून आपण या दोन्ही उमेदवारांना मतधिक्यानं आणि मोठ्या बहुमताने यांना निवडून द्यावं एवढी मला विनंती करतो. धन्यवाद.